नमस्कार. अमरावती लोकसभेचं आता वातावरण अत्यंत तापलेलं आहे, आपल्याला माहीत आहे. आणि या तापलेल्या वातावरणात उन्हाची दाहकतासुद्धा वाढलेली आहे. काही लोक आपले थंड घ्यायला जातात, काही उसाचा रस घेतात, काही ताक पितात, काही लस्सी पितात. अशा वातावरणामध्ये आपल्याला 26 तारखेला विचार करायचा आहे की या अमरावती जिल्ह्याचा किंगमेकर कोणाला बनवायचं. अमरावती जिल्ह्याचे किंगमेकर जे आहेत ते सध्या स्थितीत तिघांचं नाव माझ्या प्रामुख्याने माझ्या लक्षात येतं. पहिल्या किंगमेकर आहेत तिवसा मतदारसंघाच्या आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर आणि दुसरे जे किंगमेकर आहेत ते अचलपूर मतदारसंघाचे आमदार ओम प्रकाश उर्फ बच्चू कडू आणि तिसऱ्यांदाच आपला ज्यांनी दबदबा या राजकारण अमरावती जिल्ह्यामध्ये निर्माण केला त्या विद्यमान सध्याच्या खासदार नवनीत राणा. हे तीन मेकर मी का म्हणतोय त्याचं कारणच असं की या लोकसभेनंतर या तिघांची प्रतिष्ठा पणाला लागणार आहे. काँग्रेसचे बळवंत वानखडे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रहारने दिनेश बुब यांना उमेदवारी देऊन उमेदवारी दिलेली आहे आणि भारतीय जनता पक्षाने कधीही न पाहिलेल्या भारतीय जनता पक्षाने या अमरावती जिल्ह्याला कमळ दिलेला आहे. पहिल्यांदाच इलेक्ट्रॉनिक मशीनवर अमरावती जिल्ह्यामध्ये कमळ दिसणार आहे. यापूर्वीही जे काँग्रेसचं चिन्ह होतं पंजा, ते पंजाचं चिन्ह कितीतरी वर्षा अगोदर खासदार प्रतिभाताई पाटील आणि उषाताई चौधरी, प्रतिभाताई पाटीलनी या जिल्ह्याला काँग्रेसचं नेतृत्व केलेलं होतं. त्या काँग्रेसच्या पंजावर निवडून आलेल्या होत्या आणि बऱ्याच वर्षांना या जिल्ह्याला काँग्रेसचं पंजा हे चिन्ह मिळालं आणि स्वप्नात कधी भारतीय जनता पक्षाने बघितलेलं नसेल, पण या जिल्ह्याला भारतीय जनता पक्षाने कमळ दिलं. आणि हे चिन्ह ठरवतील किंवा हे जनता ठरवेल. याचं जनता आणि चिन्ह याचं कॉम्बिनेशन कुठंतरी आहेच. आपण जेव्हा मतदान करायला जाऊ तेव्हा मतदान कोणाला करायचं, पंजाला करायचं, कमळला करायचं की प्रहारच्या शिट्टीला करायचं, हा तो तुमचा प्रश्न आहे. परंतु आपल्याला या एका मताने जेव्हा 26 तारखेला आपण जाल तेव्हा या जिल्ह्याचा किंगमेकर आपण ठरवणार आहात. म्हणजे मी यासाठी म्हणतोय तुम्हाला की ही जी लोकसभा आहे या लोकसभेतून या किंगमेकरचा जन्म होणार आहे. म्हणजे त्यांची ज्याला आपण उगमित ज्याला नेता म्हणतो, जिल्ह्याच्या नेतृत्व करणारा तो नेता आपण या पंचवार्षिक ठरवणार आहे. एकीकडे यशोमती ठाकूर यांनी तन मन धनाने वाटेल त्या मार्गाने प्रचार प्रसार करण्याचं म्हणजे पूर्णतः विडा उचललेला आहे आणि दुसरीकडे प्रहारने सुद्धा कुठेही कमतरता ठेवलेली नाही. प्रहारचे दोन आमदार आहेत, एक बच्चूभाऊ आणि एक धारणी मेलघरचे जे राजकुमार पटेल आहेत, तेही सुद्धा आपली म्हणजे प्रतिष्ठापनाला म्हणजे बच्चू भाऊंना मोठं करण्यासाठी, जिल्ह्याचा नेता ठरवण्यासाठी आणि भविष्यात त्यांचं जे स्वप्न आहे, कदाचित आता स्वप्न ते नंतर आता लक्षात येईल, ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रहारचे कार्यकर्ते सुद्धा भिडले. आणि दुसरा महत्त्वाचा जो मुद्दा आहे, भारतीय जनता पक्षाच्या ज्यांना नवीनच उमेदवारी दिली त्या नवनीत राणा ह्यासुद्धा किंगमेकर होणार आहे. तिघांपैकी जर एकाने कोणीही बाजी मारली, जर समजा काँग्रेसचे बळवंत वानखडे या लोकसभेमध्ये निवडून आले तर निश्चितच यशोमती ठाकूर ह्या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सक्रिय, देशाच्या राजकारणामध्ये सक्रिय होणार आणि त्यात किंगमेकर निश्चितच होणार. जर समजा प्रहारने बाजी मारली, बाजी जिंकली तर देशाच्या राजकारणामध्ये पाठवण्यासाठी, बच्चू भाऊंना पाठवण्यासाठी जर समजा दिनेश बूब खासदार झाले तर निश्चितच देशाच्या राजकारणामध्ये बच्चू भाऊ सक्रिय होऊ शकतात आणि या जिल्ह्याचे किंगमेकर सुद्धा होऊ शकतात. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे, जर यदा कदाचित कमळ चाललं, खासदार नवनीत राणा जर पुन्हा निवडून आल्या तर त्यासुद्धा या जिल्ह्याचं नेतृत्व करू शकतात आणि एक जिल्ह्याचं किंगमेकरसुद्धा ते होऊ शकतात.
परंतु विषय मुद्दा हा आहे की किंगमेकर बनवण्याच्या मागं जे दृष्टिकोन आहे तो पुढील 5 वर्षानंतरचा दृष्टिकोन आहे. आपल्या लक्षात आलं नसेल, ही लोकसभा SC प्रवर्गासाठी आरक्षित आहे. ती 25 वर्ष ती आरक्षित होती आणि हा शेवटचा टप्पा जो आहे, हा शेवटचा टप्पा हा SC प्रवर्गासाठी आरक्षित आहे. त्यामध्ये SC प्रवर्गाला फक्त 5 वर्षे मिळणार आहे आणि नंतरचा जो काळ आहे हा मतदारसंघ, हा अमरावती लोकसभा मतदारसंघ हा OBCसाठी किंवा ओपनसाठी आरक्षित असू शकतो. म्हणजे समोरच्या दृष्टिकोनातून जे त्यांचं स्वप्न आहे हे स्वप्न कदाचित एक तर यशोमती ठाकूरचं स्वप्न पूर्ण होईल किंवा बच्चू कडूंचं स्वप्न पूर्ण होईल किंवा मग नवनीत राणाचं स्वप्न पूर्ण होईल. म्हणजे येणाऱ्या काळानंतर जो 5 वर्षाचा कालखंडानंतर यशोमती ठाकूर ह्या देशाच्या राजकारणामध्ये सक्रिय होऊ शकतात, प्रहारचे बच्चू कडू हे देशाच्या राजकारणामध्ये सक्रिय होऊ शकतात आणि नवनीत राणा ह्या देशाच्या राजकारणात निश्चितच भारतीय जनता पक्षाच्या मध्ये राहून सक्रिय होऊ शकतात. परंतु हे सगळं आपल्याला ठरवायचं आहे. आपल्याला या जिल्ह्याचा किंग मेकर कोण हवा आहे? आमदार बच्चू कडू, आमदार यशोमती ठाकूर की खासदार नवनीत राणा? जर भविष्यात आपल्याला आपला जो दृष्टिकोन आहे की यशोमती ठाकूर झाल्या पाहिजे किंवा बच्चू कडू झाले पाहिजे किंवा नवनीत राणा झाले पाहिजे, हे सगळं आपल्याला ठरवायचं. या जिल्ह्याचा किंग मेकर कोण हे आपल्याला ठरवायचं. आणि येत्या 26 तारखेला आपल्या मतदानाच्या माध्यमातून, EVMच्या माध्यमातून आपण तो किंग मेकर ठरणार आहोत. जनता हुशार आहे आणि सुज्ञ पण आहे.
ठरवायचं आहे आपल्याला कुणाला किंगमेकर बनवायचं आहे आणि देशाच्या राजकारणात खरा किंगमेकर कोण हे या लोकसभेच्या निकालानंतरच लागणार आहे. तोपर्यंत वाट पाहूया. आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.